हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, मी अशी मस्त तयार वगैरे झालेली आणि पुष्पा मूवी आलेली आहे यूट्यूबला, तर बघू शकता तुम्ही. तर आम्ही दिवसभरातून चार वेळेस तर बघितले. मी थिएटरला बघितले तरी पण बघत होतं. तर चला जाऊया. मी अशी मस्त तयार झालेली आहे आणि आम्ही चाललेलो आहे संक्रांतीची खरेदी करायला. तर चलो चलते हे संक्रांतीची खरेदी करायला. आणि जिथं बघल तिकडं गर्दी, एवढी गर्दी होती आज खरेदी करायला, काय सांगू. तरी पण म्हटलं चला आजच करूया सगळं भोगीची आणि संक्रांतीची तयारी. बघू शकता. तर इकडं बघा, चांगले चांगले रस्ते तोडून ठेवतात, माहिती आहे का? मला लय राग येतो अशा लोकांचा. तर चला इग्नोर करून आम्ही गेलेलो असं पुढं पुढं. तर आम्ही गेलेलो भाजी मार्केटला. बघू शकता भोगीचे काय भाज्या होत्या आज, वाव. आणि मला इकडं नाही का, इधर देखो, ये झाड पे चढ़ाते हैं, वही झाड दिखा इधर. तर इधर चण्याची भाजी भेटली, पण एवढी मोठी मोठी होती. मला अशी नाही पाहिजे, छोटी छोटी पाहिजे होती, पण तशी नाही भेटली. तर बघू शकता असं मार्केटमध्ये हिरव्या हिरव्या गार अशा मस्त भाज्या होत्या. बघा इकडे ही काय बोलतात हे भोगीचं काय म्हणतात ते भाजीचं पण होतं आणि वाण पण होतं, ते पण घेतलं मी. आणि त्याला काय म्हणतात ते मी विसरले. आणि इकडं मस्त अशा भाज्या वगैरे घेत होते. बघा वाटाणा किती फ्रेश फ्रेश होता. आणि आहो इकडं मी काय करत नव्हते, इकडं ककडी खायचं काम करत होते. आहो भाजी पण घेत होते, फोनपे पण करत होते. आणि तिकडे हिरवीगार गावची ककडी भेटलेली मला, तर मी उचलून घेऊन खात होते. असं खात खात बघा आहो तिकडं भाज्या घेत होते. मग <laughs> बघू शकता. तर म्हटलं कारले घ्यावं, खूप दिवस झाले कारले घेतलेच, खाल्लेच नाही. मग कारले घेतलो आणि संक्रांतीची शॉपिंग करायला तयारी केली. तर बघा हे इकडं हेला काय म्हणतात काय माहिती यार, मी सगळंच विसरायला लागले. असं बघा कसलं भारी गजमजलंय संक्रांतीची तयारीमध्ये. बघा मार्केट अशा मस्त. मी सगळं आज खरेदी आजच केली म्हटलं, नंतर लय गर्दी पण असते आणि बाहेर आहो ना टाईम पण नसतो. तर बघा हे तिळगुळ पण घेतले 3 पॅकेट. मग ते सगळं घेऊन बघा लगेच वाटेत ऑरेंज दिसले 100ला 1.5 किलो, तर मग तिथून पण 1.5 किलो ऑरेंज घेतले. आणि इथं बघा स्टडी टेबल पण घेतला मुलीसाठी माझ्या छोट्या, तिची मान दुखती आहे ना, म्हणून तिच्यासाठी अभ्यास करायला स्टडी टेबल घेऊन एवढा सारा पसारा झालेला, म्हणजे सामान घेतलेला आम्ही. आणि घरी आलो तर हे बघा कसं लगेच माझी मुलगी एवढी खुश झालेली, एवढी खुश झालेली काय सांगू. आल्या आल्या खुलून बघत होती, बघू शकता. आणि इकडं बघा माझी पुतणीने किती छान ड्रॉइंग काढली. दीदी हे पण दाखव ना व्लॉगमध्ये बोलत होती. तर माझ्या पुतणीच बघा अशी मस्त मस्तीने दिवसभर संडेची सुट्टी दिवशी एवढं छान काढले. आणि इकडं बघा आमचे लेकरं कसं चुलत्याला घेरलेत, म्हणजे असं घरामध्ये. तर बघू शकता एवढी पिशवी भरून भाजी. आणि इकडं बघा मी हे पण सामान घेतलं, ब्लॉगमध्ये टाकायला विसरले, काढायला विसरले, म्हणजे काय काय काढणार नाही का, ब्लॉग काढणं खूप मुश्किल आहे. तर बघा मेहंदी पण आणली संक्रांतीसाठी स्पेशल मुलींसाठी, रबर क्लिप्स आणल्या. आणि तिकडं नाही का तिळाची चकली पण दिसली, मग ते आम्ही आल्याल्याच खाल्ली. आणि हे वाण ते पर्वासाठी संक्रांतीचं पूजेचं पण सामान मी घेऊन आलो. फायनली आलो घरी असं मस्त. आता हे सगळं फ्रीजमध्ये लावायचं.